कोणी कितीही विष पेरण्याचा प्रयत्न केला तरी विकासाच्या मुद्द्यावर मुस्लिम समाज संजय काकांनाच मतदान करणार, शेखर इनामदार. SANGLI त भाजपा जनसुराज्यची महासभा. कुणी कितीही विष पेरण्याचा प्रयत्न केला तरी विकासाच्या मुद्द्यावर मुस्लिम समाज संजय काकांनाच मतदान करणार आहे याची आम्हाला खात्री आहे, असे प्रतिपादन भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी केलं आहे. भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ जनसुराज्य शक्ती पार्टीच्या माध्यमातून SANGLI तील शामराव नगर येथे आयोजित केलेल्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदा कदम, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, ओंकार जाधव, अलीम पठाण, फारुख जमादार, सलीम पठाण, मिलिंद चिंके, वैभव लाटवडे, रमजान मुल्ला, शाहरुख पठाण, तौफिक दड्डी यांच्यासह महायुती घटक पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. शेखर इनामदार म्हणाले, 6 वर्षापूर्वीची स्थिती आठवा. या शामराव नगरात आत यायला सुद्धा रस्ता नव्हता. आम्ही येऊन बघू लागलो, अतिशय दयनीय अवस्था येथे होती. आम्ही खासदार संजय काका आणि आमदार सुधीर गाडगीळ यांच्या माध्यमातून कामाचा धडाका लावला. लाईट, रस्ते केले, विविध विकास कामे करत विश्रामबागसारखा हा भाग विकसित केला. भारतीय जनता पार्टी मुस्लिम विरोधी आहे, अल्पसंख्याक विरोधी आहे असा अपप्रचार करत लोक तुम्हाला भेटतील, तरुणांमध्ये विष पेरण्याचं काम करतील. अल्पसंख्याक लोकसंख्या कमी असलेल्या प्रभागात सुद्धा भाजपाचे मुस्लिम नगरसेवक निवडून येतात, म्हणजेच हिंदू समाज तुमच्या विरोधात नाही, पण काँग्रेस तुमच्या विरोधात आहे. आपण नेहमी गुण्यागोविंदानं नांदतो. तुमच्या सणाला आम्ही तुमच्याकडे येतो, दिवाळीच्या सणाला तुम्ही आमच्याकडे येता, मग निवडणुकीच्या काळात का भेदभाव केला जातो? आज आम्हाला सांगतात किती काम केलं तरी अल्पसंख्याक भाजपाबरोबर येणार नाही, पण विकास कामांच्या बळावर आम्हाला खात्री आहे की मुस्लिम समाज हा 100% संजय काका पाटील यांना मतदान करणार आहे. इतर भागातील सांगत नाही, पण SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरातील मुस्लिम समाज हा ठामपणे आमच्या पाठीशी आहे. काही लोक विष पेरण्याचं काम करत आहेत, परंतु विकास कामांच्या जोरावर आपण मने जिंकण्यात यशस्वी झाले आहोत.
आणि बाबा बरेच लोक त्या ठिकाणी त्याच भागातील लोक आज या ठिकाणी स्थलांतर केलेले आहेत. आज शामरावनगर परिसरामध्ये गेल्या 6 वर्षाच्या पूर्वीची परिस्थिती आठवा.
बाबा या ठिकाणी आत यायला सुद्धा रस्ता नव्हता. शहरातला मध्यभागी असा हा भाग, ज्यावेळी आम्ही या भागामध्ये यायला लागलो आणि बघायला लागलो की अतिशय दयनीय परिस्थिती या ठिकाणी होती. आम्ही या ठिकाणी संजय काका आणि सुधीर दादा गाडगीळ यांच्या माध्यमातून कामाचा धडाका लावला आणि आता लाईट, रस्ते, गटरी याच्या माध्यमातून आपण विश्रामबाग सारखे परिसर या ठिकाणी डेव्हलप केला. यावेळेला आपण काम करत असताना भारतीय जनता पार्टी मुस्लिम विरोधी आहे, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विरोधी आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळे लोक भेटायला चालू करतील, लोकांच्या मध्ये विष पेरण्याचं काम करतील. परंतु मला इथं प्रामुख्याने बाबा असं सांगावं असं वाटतं, या शामराव नगरमध्ये आपण नसीमा नाईक म्हणून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर एक नगरसेविका निवडून आली. त्या ठिकाणी प्रभाग 18 मध्ये मुस्लिमांची संख्या काढली तर फक्त 1200 आहे, परंतु रज्जाकबाईंच्या नसीमा नाईक यांना 4800 मतं पडली. समजा अगदी हिशोबानं धरा, संपूर्ण 1200ची 1200 मतं त्यांना जर पडली असतील तर वरची 3600 मतं हे सर्व हिंदू समाजाने त्या ठिकाणी दिलं. म्हणजे खरोखर बघा, हिंदू समाज तुमच्या विरोधात नाही, तुम्हाला खरोखरच जर हे लोक काँग्रेस तुमच्या ठिकाणी विरोधात आहे, जर हिंदू समाज विरोधात असता तर नसीमा नाईक एवढ्या 4800 मतांना या ठिकाणी निवडून आली नसती. हा विचार या ठिकाणी तुम्ही केला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.